महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण पी एच डीची जी स्कॉलरशिप देतो, गेल्या तीन वर्षापासून आपण पी एच डीची स्कॉलरशिप दिली नाही. मुख्यमंत्री महोदय, गेल्या तीन वर्षापासून पी एच डीची स्कॉलरशिप आपण दिली नाही. आपण पी एच डीचं जेव्हा जे पोरं सिलेक्ट करतो त्यांना ते अट टाकतो की तुम्ही कुठेही नोकरी करणार नाही आणि पूर्ण तुम्हाला पी त्या स्टडीमध्ये तुम्हाला राहायचं आहे, असं आपण अट टाकतो आहे. आता माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की तीन वर्ष तुम्ही त्यांना स्कॉलरशिप दिली नाही तर त्यांचं काय अवस्था असेल? शिकलेले बेरोजगार मुलं मुली आहेत आणि विजय वडेट्टीवारांनी सांगितलं की लोकसंख्येच्या आधारावर मागासवर्गीयांच्या मुला मुलींना आपण ते काहीतरी हे तर झालं पाहिजे ना, बार्टी सारथीलाही आपण त्याच याच्यात करत असू आणि महाज्योतीला त्याच्यातच घेत असू, तर हे एक प्रकार अन्यायच आहे. त्यामुळे तुम्ही गेले तीन वर्ष मुख्यमंत्री महोदय आपण सांगितलं की आपण पैशाची व्यवस्था करून तसं तसं देऊ, पण ह्या पोरांनी करायचं काय? म्हणून आता हे नियमित देण्याच्या बाबतचं, कारण की योजना आपली आहे, शासनाची योजना आहे.
प्रश्न रिपीट होत आहेत.
नाही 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 मी वडेट्टीवार साहेबांनी हा नाही मांडला होता, त्यांनी सा त्यांनी नि निधी उपलब्ध करून द्यायचं, पण तीन वर्षापासून पी एच डीची आणि त्याच्यात अट आहे माननीय अध्यक्ष महोदय की त्याला कुठेही नोकरी करता येणार नाही, कुठे त्याला फक्त त्याचा कंप्लीट वेळ त्यांनी पी एच डी द्यावा असं त्याची अट आहे.
आता वडेट्टीवार साहेबांनी तेच मांडलं.
मग यात मुलांना तीन वर्षापासून समजा मिळाली नाही, तीस हजार रुपये आपण त्यांना देतो, पण त्याचं आयुष्य कसं जगत असेल त्याचा प्रश्न निर्माण झाला या ठिकाणी.
कोण
आणि म्हणून योजना चालू ठेवायची असेल तर त्याला निधी उपलब्ध दिली केली पाहिजे, नाही तर शासनाजवळ पैसे नसतील आणि मग अडचणी असतील तर मग योजना बंद करायचं शासनाचं धोरण आहे का ते एकदा स्पष्ट केलं पाहिजे.
मुद्द्यावर कसं बोलणार? मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी विचारलेला प्रश्न असा आहे, नाना, मी आपल्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये कसं आहे की जे पी एच डीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांक ते जुलै दोन हजार चोवीस हा जो आहे तो प्रलंबित विषय आहे. बाकी त्यांचं जे रेग्युलर स्टायपन आहे ते त्यांना दिलं जाते आणि त्याच्यामध्ये आम्ही तीस जून पंचवीसला जवळजवळ एकतीस पॉईंट एक्क्याण्णव कोटी रुपये त्यांना अदा केलेले आहेत. कालच दादांनी हाऊसमध्ये पण सांगितलं आणि त्या विद्यार्थी पण त्यांना भेटले, त्यांना आम्ही टप्प्याटप्प्यात देतोय. आता आमच्याकडे काही पैसे आले त्याच्यातून आम्ही देऊ. हा बॅकलॉग जुना आहे. बाकी रेग्युलरचे त्यांना जे स्टायपनचे पैसे ते रेग्युलर जसेच्या तसे देतोय. हा फक्त हा विषय काय होता की त्यांना जॉईन केल्यापासून ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा विषय होता, तो आपण टप्प्याटप्प्याने देतोय, पण बाकी रेग्युलर स्टायपन त्यांना देतो, अशी त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आहे.